आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल hutatma news, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. हुतात्मा भूमीत रंगला कुस्ती आखाडा. खटाव तालुका कुस्ती क्रीडा स्पर्धेची शानदार सुरुवात हुतात्मा भूमी असलेल्या वडूजमधील क्रीडा संकुलात झाली. हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेज वडूज यांच्या वतीनं विशेष आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र शासन क्रीडा व युवक संचलनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा व वडूज शिक्षण विकास मंडळाचे हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेज वडूज यांच्या विशेष मार्गदर्शनाने खटाव तालुका शारीरिक शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कुस्ती स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी नायब तहसीलदार महेश गायकवाड, विश्वासराव काळे, अशोक भंडारे, गजानन शेटे, संतोष कांबळे, प्राचार्य डी जे फडतरे, प्राध्यापक बंडा गोडसे, पृथ्वीराज गोडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत बलाची उपासक देवता श्री हनुमान प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्वांचा सत्कार सातारा जिल्हा व खटाव तालुका शारीरिक शिक्षक संघटना पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करताना उदयोन्मुख मुले, मुली, पैलवान, खेळाडू व उपस्थित सर्व आयोजक, पदाधिकारी, पालक, प्रशिक्षक, पंच यांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन करून प्रेरणा दिली. या कार्यक्रमास जिल्हा अध्यक्ष आर्यन पवार, उपाध्यक्ष प्राध्यापक प्रमोद राऊत, क्रीडा शिक्षक मिलिंद कुमार घारगे, सुरेश गोडसे, महादेव गोडसे, तालुका अध्यक्ष राजेंद्र जगदाळे यांनी विशेष सहकार्य करून कुस्ती क्रीडा स्पर्धा आयोजनात मोलाची कामगिरी बजावली. सदर कुस्ती क्रीडा स्पर्धा या चौदा, सतरा व एकोणीस वर्षाखालील मुला मुलींच्या मध्ये पार पडल्या. या क्रीडा स्पर्धेसाठी ज्येष्ठ क्रीडा मार्गदर्शक श्रीमंत कोकरे, नवनाथ खरमाटे, सी आर जाधव, मुख्याध्यापक महावीर कुदळे, दिलीप बरकडे, भोसरेचे सरपंच सतीश जाधव, संदीप फडतरे, एस एन मगर, अमीन मुल्ला, धनाजी चव्हाण, तन्वी वायदंडे, धनाजी दुबळे, भरत चव्हाण, रोहित मदने, आनंद जाधव यांनी स्पर्धा आयोजनात मोलाची मदत केली. या स्पर्धेसाठी पंच म्हणून पैलवान प्रथमेश फडतरे, रवी गोडसे, वैभव शिंदे यांनी काम पाहिले. यावेळी प्राध्यापक राजेंद्र जगदाळे यांचा आदर्श तालुका क्रीडा अध्यक्ष म्हणून मानाचा फेटा बांधून विशेष सत्कार निमगाव येथील मुख्याध्यापक पैलवान महावीर कुदळे यांनी केला. स्पर्धेचे प्रास्ताविक प्राध्यापक राजेंद्र जगदाळे तसेच सूत्रसंचालन व उपस्थित मान्यवरांचा सत्कार प्राध्यापक प्रमोद राऊत, प्राध्यापक अजय शेटे यांनी पार पाडले. या स्पर्धेच्या वेळी पैलवान मुला मुलींचे पालक तसेच सर्व पैलवान नागरिक यांची विशेष उपस्थिती होती. Hutatma news विक्रमसिंह काळे, सिद्धेश्वर कुरोली प्रतिनिधी.
मी तुम्हाला मनापासून या स्पर्धेच्या निमित्तानं.
बटन हल्लास. जिल्हा या ठिकाणी दुर्दैवाने जिल्हा आपल्याला घेता आला नाही, परंतु आम्हाला जाहीर झाला होता. मात्र या स्पर्धेला जिल्हा आपल्याला घेता आला नाही, मात्र विभागीय स्पर्धा मात्र आपण घेतलेली आहे. त्यासाठी फार मोठी फिल्डिंग लावावी लागते आणि
गेले तीन दिवस चाललेल्या या शालेय तालुका कुस्ती स्पर्धा परवापासून आम्ही या ठिकाणी पाहत आहोत. प्रथमतः व्हॉट्सअपवर तर आम्ही त्यांना अभिनंदन केलेलं आहे, पण आज समोरासमोर दाखल्यासहित उपस्थित आहेत आणि या तालुका कुस्ती स्पर्धेचं अत्यंत नेत्रदीपक आणि देखणं अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे सर्वांच्या सहकार्यानं. प्रथमतः मी त्यांना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना हे मनापासून धन्यवाद देतो आणि या तालुका क्रीडा स्पर्धेसाठी आपण आलेल्या सर्व मल्लांना आपल्या पुढील भविष्यासाठी शुभेच्छाही देतो. खरं.